ज्यांच्या विनंतीवरनं हा कार्यक्रम खरं तर आज इथं होतोय ते आपल्या जिल्ह्याचे पूर्व अध्यक्ष, आमचे सहकारी मित्र आणि नेते आदरणीय धैर्यशील दादा, कार्यक्रमाचे सहसंयोजक, काय विचारपूर्वक बोलावं लागतं, परत संध्याकाळचं वेताळ साहेब म्हणणार त्याचंच घेतलं माझं का नाही असं, त्यामुळे सहसंयोजक इक्वल रामकृष्ण वेताळ साहेब, आदरणीय भाऊ कार्यक्रमाला यायच्या आधी 10 भाषणं आम्ही आवरून घेतली आणि सगळ्यांना मी सांगितलं की भाऊ आता मंत्री आहेत, भाऊंना वेळेचं ऍडजस्टमेंट करायला लागतं, जिल्ह्यात जास्तीत जास्त वेळ जास्तीत जास्त ठिकाणी भाऊ देत असतात आणि त्यामुळे आधी एक 10 तोफा धडाडून मोकळ्या झालेल्या आहेत. त्यात आमचे आदरणीय भीमराव काका असतील, तुकाराम नलवडे असतील, सागरजी शिवदास साहेब असतील, योगीराज सरकाळे असतील, चंद्रकांतजी मदने, माझ्याबरोबर आलेले आदरणीय दयानंद भाऊ, सुरेश तात्या, धनाजी काका, शंकरराव शेजवळ, मोहनराव नाना, महादेवराव जाधव, कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय महेशदादा जाधव, प्रमोदजी गायकवाड, मोठ्या संख्येनं उपस्थित असणारे कोपर्डे नगरीमधले आणि पंचकृषीमधनं आलेले सगळे कार्यकर्ते, आदरणीय शैलेशजी चव्हाण, आदरणीय तात्यासाहेब चव्हाण, शिवाजीराव चव्हाण, दादासाहेब चव्हाण, त्यांचे सगळे सहकारी, हिंदूराव चव्हाण साहेबांचे कुटुंबीय, ज्यांनी अत्यंत जोरदार आता भाषण केलं तो माझा मित्र आदित्य, मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या माता भगिनी आणि तरुण मित्रांनो, आज आपल्या गावामध्ये येत असताना मला मनापासून आनंद होतोय की आदरणीय हिंदूराव साहेबांची सगळी पार्टी, त्यांच्या विचाराचे सगळे कार्यकर्ते आपले नेते आदरणीय जयकुमार भाऊंच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे. आदरणीय सुदाम तात्यांना मी भरोसा देऊ इच्छितो की आम्ही काही कपडे 100% काढणार नाही, पण तुम्ही ही खात्री बाळगा की तुम्ही ज्या नेत्याला इथं बोलवलेलं आहे त्या जयकुमार भाऊंच्या माध्यमातून कोपर्डे नगरीचे सगळे प्रलंबित प्रश्न हे 100% भाऊंच्या नेतृत्वाखाली पूर्ण होतील.
हा शब्द देखील तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून आदरणीय भाऊंनी कारभार हाती घेतला त्यावेळेला भाऊंच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामधले बहुतांश महत्वाचे कामं ही हाती घेण्याच्या बाबतीमधलं काम हे आदरणीय भाऊंच्या नेतृत्वाखाली झालं. आदरणीय भाऊ मंत्री झाल्या झाल्या देशाचे नेते अमितभाई शाह साहेबांच्या हस्ते बालेवाडी स्टेडियमला एक अत्यंत मोठा दिमकदार सोहळा झाला आणि त्या सोहळ्याच्या निमित्तानं आदरणीय राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आदरणीय भाऊंकडे पाहून शब्द दिला की ह्या राज्यामध्ये 30 लाख घरं हे भाऊंच्या नेतृत्वाखाली आता येणाऱ्या काळामध्ये पूर्ण होणार आहे. आणि हे सगळ्यात महत्वाचं काम जे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी तिसऱ्यांदा निवडून आल्या आल्या पहिला शब्द देशातल्या नागरिकांना दिला, तो प्रधानमंत्री आवास योजनेमधनं 3 कोटी नवीन घरं ही या 5 वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली देशातल्या कानाकोपऱ्यामध्ये देण्यात येतील. आणि आपले नेते आदरणीय जयकुमार भाऊ नेतृत्व करत असल्यामुळं सिंहाचा वाटा या महाराष्ट्राला देण्याचं काम हे भाऊ आपल्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये होईल याचा सार्थ अभिमान कार्यकर्ता म्हणून निश्चित मला देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करावं असं वाटतं. आता अनेक वक्त्यांनी मार्गदर्शन केलं, अनेक लोकांनी आपले विचार देखील व्यक्त केले आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की अनेक वर्ष आदरणीय भाऊंनी ह्या परिसरावर लक्ष ठेवलेलं आहे, आपले सगळे प्रश्न आणि समस्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे एक जवळीक आपल्या नेत्याबरोबर आपली सगळ्यांची निर्माण झाली आणि त्या जवळीकीच्या माध्यमातून आज भारतीय जनता पार्टीच्या पक्षप्रवेशाचा कार्यक्रम हा देखील आपण इथं घेतला. आदरणीय हिंदूराव साहेबांबरोबर काम करण्याचं भाग्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देखील लाभलं. हिंदूराव भाऊंबरोबर अनेक वर्ष आम्ही देखील राजकीय सामाजिक काम केलं. तत्वनिष्ठ असणारे आपले भाऊ हे सातत्यानं आपल्या कार्यकर्त्यांसाठी लढण्याची भूमिका ठेवणारे नेते होते. कधीही सत्तेसमोर ते झुकले नाहीत, कधीही सत्तेसाठी त्यांनी कुठली तडजोड केली नाही आणि सातत्यानं कार्यकर्त्यासाठी धडपडणारा नेता म्हणून आदरणीय भाऊंची ओळख होती. गावामध्ये विकास सोसायटी स्थापन करायचं काम असेल, गावामध्ये ग्रामपंचायतीची सत्ता आल्यानंतर विकास कामं करायच्या बाबतीमधलं काम असेल, बाजार समितीमध्ये 2008 सालच्या निवडणुकीमध्ये देखील त्यांना निवडून जाण्याचं भाग्य लाभलं आणि बाजार समितीच्या माध्यमातून देखील तालुक्यातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्याचं काम आपल्या आदरणीय हिंदूराव चव्हाण साहेबांच्या माध्यमातून होताना आपल्याला दिसलं. करोनाचा तो संकट काळ मला आठवतो, ज्या संकट काळामध्ये दुर्दैवानी आपली साथ आदरणीय साहेबांनी सोडली.
मला मनापासून असं वाटतं की कदाचित लवकर ऍडमिट झाले असते साहेब तर कदाचित आज देखील आपल्यामध्येच साहेब दिसले असते. अनेक पेशंट साहेबांच्या सांगण्यावरनं कृष्णामध्ये आपण ऍडमिट करून घेतले आणि साहेबांनाच वाचवायला आपण कमी पडलो याचं खंत आणि दुःख हे निश्चित स्वरूपी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला व्यक्त करावं असं वाटतं. पण शेवटी काही गोष्टी आपल्या हातामध्ये नसतात, ज्या गोष्टी आपल्या हातामध्ये नाहीत त्याच्याविषयी चर्चा करून देखील काही उपयोग होणार नाही. पण एक गोष्ट मला चांगली वाटते की साहेबांच्या घरामधला एक तरुण मुलगा आज इथं चांगल्या पद्धतीनं आपले विचार समाजासमोर ठेवतोय. आणि आपण मराठीमध्ये जे म्हणतो की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, त्याच पद्धतीनं सामाजिक कार्याच्या विषयीची तुझी निश्चित आवड ही आम्हाला पाहायला मिळाली. युवा मोर्चामध्ये आम्ही तुला स्थान देखील देऊ येणाऱ्या काळामध्ये, आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आणखीन ताकदीनं तू या समाजाचे प्रश्न सोडवू शकतील अशा पद्धतीची एक अपेक्षा देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करू इच्छितो. आज खरं तर धैर्यशील दादा दिसल्यानंतर मला खूप आनंद झाला मनापासनं, आणि नंतर थोडं पुढे गेल्यानंतर मला लक्षात आलं की आता धैर्यशील दादांनी जबाबदारी आपल्यावर टाकलेली आहे. भाऊ, मला माहित नव्हतं की जिल्हा अध्यक्ष असल्यावर व्हिडिओ कॉन्फरन्स 10ला असली की नेता सुद्धा समोर 10लाच येऊन बसतो आणि व्हिडिओ कॉन्फरन्सला उपस्थिती 100% उपस्थिती आपली राहावी लागते. आणि हे खरं तर दादा तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं सांभाळलं होतं आणि तुमच्या अपेक्षे म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीनं काम केलं त्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडून देखील अपेक्षा वाढलेल्या आहेत. आणि त्यामुळे आज भाऊंचा मी पहिल्यांदा परवानगी भाऊंची घेतली. भाऊंना सांगितलं की 10ला भाऊ व्हिडिओ कॉन्फरन्स आहे, आपण परवानगी दिली तर मग मी भाषण पहिले करतो. भाऊंचा माझ्यावर जीव असल्यामुळे भाऊ म्हटले ठीक आहे, तुम्ही आधी बोलून जावा, मी बघून घेतो. आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं मला आज मनापासून आनंद होतो की ज्या लोकांनी विधानसभेसाठी भारतीय जनता पार्टीला ताकद दिली ती सगळी लोक भारतीय जनता पार्टीच्या प्रवाहामध्ये येताना आपल्याला दिसतात. एखाद्या निवडणुकीला मतदान करणं आणि पक्षाच्या प्रवाहात येणं याच्यामध्ये मोठा फरक आहे. आणि मला या कार्यक्रमाच्या निमित्तानं जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून एक गोष्ट खऱ्या अर्थानं सांगायची आहे की भाऊ, जितके जिल्ह्यामध्ये पक्षप्रवेश झाले ते आपल्या नेतृत्वाखाली आणि प्रत्येक पक्षप्रवेशाला आम्ही उपस्थित राहतो. आणि मला आनंद आहे की भाऊंचा प्रत्येक मतदारसंघामध्ये एक वर्ग, एक कार्यकर्त्याचा संच तयार आहे, जो कार्यकर्त्याचा संच इतर पक्षामधून आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये येतो. आणि त्यामुळेच आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर जी बैठक आमची आमदारांची झाली पश्चिम महाराष्ट्रातल्या, त्याच्यामध्ये मी देवेंद्रजींना सांगितलं की आदरणीय भाऊंना विशेष लक्ष या पक्षप्रवेशामध्ये आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाऊंनी घालावं आणि त्याला त्यांनी देखील होकार दिला. आणि त्यामुळे असंख्य कार्यकर्ते प्रत्येक मतदारसंघातले जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये आज आपल्या प्रवाहामध्ये येतात. निश्चित स्वरूपी पक्ष बळकट होताना आपल्याला येणाऱ्या काळामध्ये दिसेल. आणि आपल्या सगळ्यांचं जे स्वप्न आहे की सातारा जिल्हापरिषदेचा अध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचाच झाला पाहिजे, याच्यासाठीचा प्रयत्न हा निश्चित स्वरूपी आपला राहणार आहे. Karad उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये मोठे मोठे नेते आहेत आणि त्यामुळे या सगळ्या नेत्यांचा समन्वय ठेवण्याच्या बाबतीमधली छोटीशी जबाबदारी पहिल्यांदा भाऊंवर आहे आणि नंतर मग छोटं मोठं भाऊंनी सांगितलं तर माझ्यावर देखील आहे. त्यामुळे आपल्याकडे भरपूर नेते मंडळी आहेत, यांचा आपापसातला समन्वय कसा राहील याच्यासाठी आमच्यासारखे कार्यकर्ते हे कायम प्रयत्नशील राहतात. आणि त्यामुळे विक्रम बाबा, तुमची देखील इथं जबाबदारी आहे की आपण या मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे. एकदा तर सर्वेमध्ये देखील तुमचं तिथं ओगलेवाडी आणि सगळ्या परिसरामधून नाव आलं होतं की यांना इथं उभा करा, आपल्याला आठवत असेल तर. आणि त्यामुळे तुमचा देखील इथं संपर्क आहे. त्यामुळे या सगळ्यांना माझी विनंती आहे की आपला समन्वय जर का Karad उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये चांगला राहिला तर आणखीन चांगल्या पद्धतीनं पक्षाची ताकद देखील वाढू शकेल. शेवटी आपण सगळे एकत्र राहिलो तरच पार्टीची ताकद वाढेल. आपापसामध्ये संघर्ष आणि मतभेद हे काही उपयोगाचे नाहीत आणि त्यामुळं आपापसामध्ये जेवढा समन्वय चांगला राहील तेवढा पक्षाचा फायदा होईल, हे देखील कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. आज या कार्यक्रमाला आमचे कारखान्याचे संचालक आदरणीय दयाभाऊ पाटील यांना देखील मी विशेष घेऊन आलो. त्यांचं भाऊंकडे काम होतं आणि खरं तर मी दिलं असतं पत्र तरी सुद्धा भाऊंनी ते केलं असतं, पण मी म्हटलं की जाऊ एकदा यांना इथं घेऊन जाऊ आणि भाऊंना पत्र द्यायला लावू. आणि पत्र दिल्या दिल्या आम्हाला होकार मिळालेला आहे आणि त्यामुळं अजून अधिकचे काल्याला 40 लाख रुपये हे भाऊंच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे असं भाऊंनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि त्यामुळं मी इथं Karad तालुक्याच्या वतीनं भाऊंचे आभार मानतो की Karad तालुक्याच्या पंचायत समितीची इमारत स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा देणारा नेता म्हणजे आमचे आदरणीय जयकुमार भाऊ. त्यांनी 15 कोटी रुपये आपल्या पंचायत समितीसाठी, ज्या वास्तूमध्ये बसण्यासाठी लोक धडपडतात किंवा ज्या पंचायत समितीमध्ये जाण्यासाठी धडपडतात त्या पंचायत समितीला स्वतःच्या मालकीची मोठी इमारतच नव्हती आणि ती इमारत देण्याचं काम आमच्या नेत्यांनी केलेलं आहे. त्याच्याबद्दल सगळ्या तालुक्याच्या वतीनं मी आदरणीय भाऊंचे लक्ष लक्ष आभार तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मानतो. आपण हा कार्यक्रम अत्यंत दणदणीत जोरदार घेतला. त्यामुळं सगळेजण असतील, शैलू भाऊ असतील, बाकी इतर सगळे कार्यकर्ते असतील, आदित्य त्याची सगळी टीम असेल, वहिनी साहेब आपण देखील असाल, आपण देखील जिल्हा परिषदेमध्ये नेतृत्व केलेलं आहे, आपल्या देखील आशीर्वादाची गरज या सगळ्या संघटनेला आहे. एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगून आपण मोठ्या संख्येनं पाऊस येऊन सुद्धा इथं जमलात याच्याबद्दल आपले मनापासून आभार मानून थांबतो. जय हिंद, जय maharashtra.